नमस्कार, मराठी रेसिपीमध्ये तुमचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बेसन हलवा, जो अतिशय स्वादिष्ट आणि सोपी रेसिपी आहे. ह्याला बनवायला लागणारे साहित्य आपल्या घरातच मिळू शकेल आणि थोड्या वेळातच हा हलवा आपण बनवू शकतो. चला तर मग सुरुवात करूया. तर बेसनचा हलवा बनवण्यासाठी सगळ्यात आधी पॅनमध्ये पाव कप तूप घालायचं आहे. तूप थोडं गरम झालं की यामध्ये आवडीनुसार ड्रायफ्रूट्स फ्राय करून घ्यायचे आहेत. इथे मी बदामाचे काही काप आहेत ते फ्राय करून घेते. एक दोन मिनिट परतून झालं की हे बाजूला काढून घ्यायचं. आता या शिल्लक राहिलेल्या तुपामध्येच आपण बेसन भाजून घ्यायचं आहे. पाव कप तुपासाठी अर्धा कप बेसन घालायचं आहे. मध्यम गॅसवरती रंग बदलेपर्यंत बेसन छान भाजून घ्यायचं. एकदम स्वादिष्ट दाणेदार तोंडात टाकताच विरघळणारा हा हलवा बनून तयार होतो. तुपामध्ये बेसन छान मिक्स झाले. बघू शकताय तुम्ही, याचा रंग बदलायला सुरुवात झाली आहे. अगदी पाच ते सात मिनिटांमध्येच बेसन भाजून तयार होतं. खूप छान सुवास येतोय. बेसन आपलं इथं भाजून झालंय. आता यामध्ये आपण वेलची पूड घालूया. ही सुद्धा यामध्ये मिक्स करायचे. आता आपल्याला यामध्ये दूध घालायचं आहे. तर अर्धा कप बेसन आपण घेतलेलं, तर यामध्ये आपल्याला दीड कप दूध घालायचं आहे. दूध घालते वेळी ते गरम असावं, उकळलेलं दूध घालायचं. यामुळे बेसनच्या गाठी होणार नाहीत. थंड दूध जर यामध्ये तुम्ही वापरलं तर बेसनच्या गाठी होऊ शकतात. सुरुवातीला मी एक कप दूध घातलेलं, यानंतर परत अर्धा कप दूध घातले. हे सुद्धा यामध्ये छान मिक्स करूया. तीन ते चार मिनिट बेसन जे आहे ते दुधामध्ये शिजू द्यायचं आहे. दूध पूर्णपणे आटून आलंय. आता यामध्ये आपण साखर घालायची आहे. पाव कप साखर इथे मी घातली आहे. इतकी साखर पुरेशी होईल. ही सुद्धा आपण यामध्ये मिक्स करून घेऊया. ऐनवेळी काही गोड खायचं असेल तर तुम्ही हा स्वादिष्ट हलवा बनवू शकता. अगदी झटपट बनतो. आता साखर छान मिक्स करून झाली की यामध्ये आपण जे फ्राय करून घेतलेले ड्रायफ्रूट्स आहेत ते घालायचे.
आणि हे सुद्धा आपण छान मिक्स करून घेणार आहे. दोन ते तीन मिनिट आपण हे परतून घ्यायचं आहे. तर आपला हा बेसनचा हलवा तयार आहे. बघा किती छान आणि स्वादिष्ट दिसतोय. याला गरमागरमच सर्व करा, त्याची चव नक्कीच आवडेल. आता आपण गॅस बंद करायचा, झाकण लावायचं आणि पाच मिनिट वाफ काढून घ्यायची. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर लाईक करा, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये कळवा आणि नवनवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. पुढच्याच वेळी भेटूया अशाच नवीन आणि चविष्ट रेसिपीसोबत.